तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मी आता शाळेतून आलेला. तर आता काय करायचं? तर हे बघा आमची शाला दाखवतो. हे बघा आमची शाला इकडं आहे ना, ते तिकडं आंब्यांकडे मम्मीकडे साफ करायला लागलेला आहे. तर आता दादाने नारळ पाडलेला आहे, तर ते चाललेला आता तोडायला. तर त्याच्यासाठी आपल्याला लागल एक टोप. तर टोप घ्यायला बघा, टोप आपल्याला घेतलेला आहे. आणि एक कोयती लागल, कोयती म्हणजे कोयता. तरी गेला कोयता. हे बघा, मी नारळाचं पाणी काढलेलं आहे. हे बघा, मी व्हिडिओ काढाय विसरलं. मला वाटलं का मी व्हिडिओच नाही काढत. तर इथे ठेवलेला आहे. आता दुसरा फोडू, यो वाला फोडू आणि हा वाला फोडलेला हा बघा. हे बाजून नाही फोडायचे, हे बाजून टाइम लागते या, हे बाजून लगेच येतो. हा बघा कसा लगेच आला इथे. तर हे बाजून फोडायचं. तर हे बाजून चुकीचं आहे फोडायचं. तर हे बाजून उलटे बाजून फोडायचं. तर आता दुसरं फोडू. चला बघा लगेच आला का नाही, फोडला का नाही. हे फक्त हेच होते, हे एवढेच होते फक्त. तर हे फोडले इथं मस्त. आता पाणी काढू लगेच. चला काढू. तर चला आता फोडून घेऊ हे. तर हे फक्त इथं मारायचं आहे आपल्याला. बघा पाणी निघला. फोडून घेऊ याला. तर हा बघा इथं आता पाणी आपले ओतून घ्यावं लगेच. चला पाणी ओतून घेऊ. हा बघा कसा पाणी उतरतो चमच्याला.